रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बांधकाम कामगारांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या लढ्यासाठी नेहमीच पुढाकार घेणारे महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब सूर्यभान कारंडे यांनी पुन्हा एकदा आपली कार्यतत्परता सिद्ध केली आहे. संघटनेच्या माध्यमातून बांधकाम कामगार ताराबाई माशाळ यांचे मांडीचे हाड फ्रॅक्चर झाल्यानंतर बांधकाम कामगार जन आरोग्य योजनेअंतर्गत यशोधरा हॉस्पिटल येथे त्यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. या उपचारासाठी लागणारा तब्बल 2 लाख रुपयांचा खर्च योजना अनुदानातून मिळवून दिला गेला. बापूसाहेब कारंडे याच्या अथक प्रयत्नामुळे हे शक्य झाले. ताराबाई माशाळ व त्यांच्या कुटुंबियांनी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. याचप्रमाणे बांधकाम कामगार गजानन बंकापुरे यांना मुतखड्याचा त्रास असल्याने त्यांच्यावर देखील जन आरोग्य योजनेअंतर्गत यशोधरा हॉस्पिटल येथे शस्त्रक्रिया करण्यात आली. या उपचारासाठी लागणारा 95,000 रुपयांचा खर्च देखील योजना अनुदानातून मिळवून देण्यात आला. गजानन बंकापुरे यांच्या कुटुंबियांनीही संघटनेचे आभार व्यक्त केले. जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर यांच्या प्रयत्नामुळे आजवर 140 बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार जन आरोग्य योजनेचा लाभ मिळवून देण्यात आला आहे. कामगारांच्या हितासाठी झटणाऱ्या या नेतृत्वामुळे संघटनेचा आवाज आणखीन बुलंद होत असून हा लढा फक्त हक्कासाठीच नाही तर मानवी संवेदनांसाठी आहे, असे मत बापूसाहेब कारंडे यांनी व्यक्त केले.
एक मिनिट. हां.
संघर्ष जनरल मजूर संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू करंडे व शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आर्वीकर साहेब, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, मेघा कटरास, संगीता लवटे, शोभा कवाडे, फारुख बोरगावकर या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज ताराबाई माशाळ हे एक कामगार मजूर जे आई मातोश्री आहेत व मातोश्री आहेत, त्यांच्या इलाजासाठी त्यांच्या मुलाने जे काय संघर्ष केला व त्यांना काय अडचणी आल्यानंतर त्यांनी आमच्या संघटनेकडं थोडं विनंती केली की बाबा आम्हाला या आईचं ऑपरेशन करायचं आहे, आमची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने आम्ही ते पुढचा उपाय करू शकेना, म्हणून विनंती केल्यानंतर ना आम्ही महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने त्यांचं जे काय आम्हाला विनंती केली त्याचं मान राखून आम्ही ताराबाई माशाळ यांना जनआरोग्य योजना बांधकाम कामगार यांच्या माध्यमातून 2 लाखाचे ऑपरेशन करून त्यांचं ऑपरेशन करून त्यांना व्यवस्थित रीतीने शस्त्रक्रिया केल्याबद्दल यशोधरा हॉस्पिटलचे बी आम्ही आभार मानतो व यापुढील सर्व बांधकाम कामगारांना आमची एक विनंती आहे संघटनेकडून, जर आपल्याला अशा काय अडचणी येत असतील तर तुम्ही थोडं आमच्या महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची जे काय लाईफ तुम्हाला बघायला मिळते त्यांना तुम्ही सहकार्य करावं व तुमच्या सर्व घरातल्या कुटुंबाच्या आरोग्याची तपासणी व आरोग्याचं सर्व इलाज मोफत आहे, विनामूल्य आहे. थोडं तुम्ही सहकार्य केलं तर तुमच्या प्रत्येक गोष्टीला आमची संघटना सहकार्य करेल, हे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. व ताराबाई माशाळ यांचे पुत्र राजेंद्र यांच्याबद्दल जे आम्हाला अभिमान आहे, कारण का आज आम्ही काय थोडंफार लोकांमध्ये फिरतो, आम्हाला अनुभव येतो की आई वडिलाकडे कोण बघत नाही, पण ह्या माणसाचं आम्ही बघितलं धडपड तर मला दिवसातून एक 20-30 वेळा फोन करायचे, बापू असं झालंय तसं झालंय. म्हणून मी राजेंद्र माशाळचे संघटनेच्या वतीने पहिला जाहीर त्यांचं अभिनंदन करतो व असंच मी तुमच्या आई वडिलांना सहकार्य केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो.
महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना यांच्याकडून मला, मी गजानन मनकापुरे, मला किडनी स्टोनचा उपचार करण्यासाठी 95,000 इतका रक्कम या संघटनेकडून मला लाभार्थी मला मिळाल्यामुळं मी या संघटनेचा खूप खूप आभारी आहे.
मॅडम, तुम्ही बोला.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.